सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या सारस्वतांनो, कवितेचं शीर्षक आहे तू मी आणि कॉफी. अचानक आलेला पाऊस, अचानक आलेला पाऊस, एकच छत्री डोक्यावर, मी भिजू नये म्हणून तुझा हात माझ्या खांद्यावर. बघत होते दुरून सारे होणारी तारांबळ आमची, बघत होते दुरून सारे होणारी तारांबळ आमची, गंमत वाटत होती त्यांना आमच्या नवख्या प्रेमाची. अशा रिमझिम पावसात कॉफी पिण्याची शक्कल तुझी, अशा रिमझिम पावसात कॉफी पिण्याची शक्कल तुझी, मोहिनी घालणारं वातावरण, प्रेमळ धुंद नजर माझी. त्या एका संध्याकाळी तो क्षण मंतरलेला, त्या एका संध्याकाळी तो क्षण मंतरलेला, तुझ्या अलवार स्पर्शाने अंगांग मोहरलेला. बेभान अशा वाऱ्यात आश्वासक हात सोबतीला, बेभान अशा वाऱ्यात आश्वासक हात सोबतीला, धुंद अशा पावसात मिठीत विरघळलेला. कॉफीच्या घोटासंगे मधा नजरेत हरवलेला, आरक्त गाली प्रेमाच्या कबुलीने भारावलेला. वाफावणाऱ्या कॉफीच्या निमित्ताने बरंच काही घडून गेलं, वाफावणाऱ्या कॉफीच्या निमित्ताने बरंच काही घडून गेलं, नकळत तुझं माझं नातं सात जन्मासाठी बांधलं गेलं. आठवणींच्या हिंदोळ्यावर तो क्षण मंतरलेला, आठवणींच्या हिंदोळ्यावर तो क्षण मंतरलेला, पुन्हा पुन्हा अनुभवता, पुन्हा पुन्हा अनुभवता, गोड आठवणीत रमलेला, गोड आठवणीत रमलेला. धन्यवाद.